हॅलो फ्रेंड, बघा पिल्लूचं जेवण बघा तुम्ही कसं लागतं त्याला
मीठ द्या.
टाकलं ना ते पण दिसतं लांब आहे.
जेवायला. बघा त्याला कसं जेवण लागतं बाई.
आता तो.
हट्ट पा कसं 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 करतं पाहते पा पा हा पा बरोबर बरोबर पायाला कसं हलवतं बघा मोबाईल. ए कसा रे ऐ डुकरे. चाललो आम्ही आता पोस्टामध्ये पैसे काढायला. काढता येते की नाही काय माहिती, आज पैसे बघू जाऊन येते. निघले तर चांगलीच. खूप दिवसातून आलोय आज आता इथे फालुदा घेताय.
अरे यार पाहिजे मला. ठीक आहे ना. हम्म.
काय?
नाही. गोड नको जास्त होतो तोंडीन परत परत तोंडीन.
हे कुठे गेलं? पलटी करा, कुठे गेला?
बंद करावं लागेल का पलटी.
अरे <laughs> लेचर.
हॅलो, हाय, नमस्कार. तर मी भाग्यश्री तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि इथे व्हिडिओ बनवत आहे तर कसा येत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी आता तुमच्यासाठी एक गोष्ट घेऊन आलेली आहे, तर ती काय आहे, तर आज मी ना म्हणजे आम्ही भरपूर दिवसातून म्हणजे गेलो होतो आज, थोडं काम होतं बॅ म्हणजे ते पोस्टाचं, तर ते काही घरी होतच नव्हतं. म्हटलं मग पोस्टात जाऊन बघू काय होतं. तर पोस्ट म्हणजे बंद होता, म्हणजे सकाळी नऊ वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत चालू असतं ते. तर मग आम्ही समजा गेलो, बघितलं तिथं, तर काम काही ते झालं नाही. मग मला नेमकं तिथं फालुद्याचं दुकान दिसलं, तर म्हटलं चला फालुदा खाऊ. आणि आम्ही फालुदा ऑर्डर केला, फालुदा खातच होतो, तर तिथं एकदम असं घडलं सांगू नाही शकत. आणि खरंच आज ना खूप मोठं काम होतं होतं वाचलं, बापरे बघायचं काम नाही, खूप मोठं म्हणजे एवढं मोठं. आणि त्याच्यामध्ये काय झालं आणि ते काय कारण होतं तुम्हाला दाखवेन. तर तिच्यामध्ये मी फालुदा खात असताना ना काय नाही म्हणजे काय निघालं माहिती का. आणि मला घर बसल्या आणि एक तर आधीच एवढी परेशानी चालू आहे ना की काय सांगावं, म्हणजे आधीच मला त्रास पण आहे. तर हे बघ, सोबत असं घडलं की सांगू नाही शकत. आणि तुम्ही तर बघू शकता ही दाढ म्हणजे किती खराब झालेली आहे, म्हणजे ते जवळजवळ पूर्णच दाढ म्हणजे कामातून गेलेली. आणि परत आता जर आज जर काही घडलं असतं ना बापरे, बस तिथंच विषय संपला असता. तर काय, तर मी जो फालुदा खात होतो ना, तर त्याच्यामध्ये बघू शकता केवढी मोठी गार म्हणजे हे आलेली गा ती काय म्हणतात त्याला, गारगोटी असते ना, ती निघाली. केवढी मोठी आहे गार. ही गार मी जे खात होते ना तेव्हा आलेली तिच्यामध्ये, स्पष्ट तुम्ही बघू शकता. तर मी त्यालाच थोडं म्हणजे खातच होती, ते एकदम मला एका साईडला कडक लागलं, म्हणजे थोडासा खड्यासारखं लागलं. मला वाटलं की असं साखर वगैरेचा खडा, मी थोडंसं अजून दाबायला गेली एकदम. मग आधी मग मी खायचं सोडलं, पहिले बघितलं काढून तर बघतो होतं एवढा गारचा खडा. तर म्हटलं चला तुमच्या सो आणि खरंच कोणी पण जे काय खायचं असलं ना तर नक्की पाहून खात जा. आणि आता हे कसं काय फालुद्याच्या याच्यामध्ये आलं काय माहिती.
पण मग आज माझ्यासोबत अशी गोष्ट घडली आणि एक तर आधीच एवढे प्रॉब्लेम चालू आहे की काही सांगूही शकत नाही असो. पण मग हे जर घडलं असतं आणि इकडच्या साईडला म्हटलं, आणि आधीच मला म्हणजे मी इकडनं जवळजवळ जेवतच नाही, इकडनं मी जेवतच नाही, पण तिच्यात हा एवढा मोठा प्रॉब्लेम म्हटल्यावर. तर आज मी पहिल्यांदा फालुदा खायला गेली होती, पहिल्यांदा. आज तर एवढा मोठा खडा बॅड लगतची शेवटी. आणि परत त्याच्यात एक चांगलं पण घडलं, कॉमेडी झाली. जे काम आम्ही तीन दिव म्हणजे तीन दिवसापासून घरी करत आहो, तर आज आम्हाला ते परत घरी येऊनच करावं लागलं. घरी आलो, पोस्टामध्ये गेलो, पोस्टाचं बघितलं, पोस्ट बंद होता. मग तिथे फालुदा खाल्ला, त्याच्यानंतर हे घडलं. मग म्हटलं आता जाऊ दे. मग शेवटी मग माझ्या मनात ते आलं, म्हटलं शेवटी माझ्या नशिबातच असं का बरं होत राहतं सारखं सारखं. तर मग शेवटी आम्ही घरी आलो, परत कस्टमर केअरला फोन लावला, त्यांना बोललो आणि आमच्या फोनचं म्हणजे तिथं पोस्टामध्ये दा म्हणजे ते पोस्ट जे आपण मी उघडत होते त्याच्यामध्ये दाखवत होतो लोकेशन इनेबल. म्हटलं काही विसरलं असेल आपल्याकडून, त्याच्यामुळं असं सांगत येते की लवकर कळत नव्हतं ते पूर्ण याच्यामध्ये असल्यामुळे. तर मग आम्ही कंपनीला फोन लावला, मग त्यांनी सांगितलं की तुमच्या फोनचं तुम्ही लोकेशन चालू करा म्हणे, ते बंद आहे त्याच्यामुळे ते होत नाही आहे. मग फक्त मी घरी आली, नुसतं ल दोनच शब्द बोलली एवढी, त्यांनी माझं नाव वगैरे विचारलं, नाव सांगितलं आणि मग प्रश्न विचारताना एका मिनिटात उत्तर दिलं की ताई तुमचं लोकेशन बंद आहे म्हणे, तुम्ही ते स्टार्ट करा. तर तुम्हाला पण जरासं काही काही फोनपेच्या किंवा आपण आता पोस्टाचं खातं कधी फोनमध्ये उघडायचं असेल ना, तर पहिले कंपनीला फोन करत जा, मग ते आपल्याला सगळं सांगतात की तुम्हाला काय काय करायचं आहे, काय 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 नाही, आणि तशा पद्धतीने करत जा. आणि फोनपे जर उघडायचं असलं पोस्टाचं तर त्याला लोकेशन हे चालूच पाहिजे. तर एवढी छोटीशी इन्फॉर्मेशन द्यायची होती आणि हे एक जी आज घडली, आज जे घडलं <laughs> ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर बघू शकता, कारण की मागच्या वेळेस म्हणजे माझं दाढीचा एवढा मोठा प्रॉब्लेम कसा, मी खिचडी बनवलेली होती, खिचडी पोहे बनवले होते, पोहे पोहेमध्ये ती लाळ असते का ता म्हणजे ती तांदळाची ती लाळ माझ्या दा नुसती ती दा म्हणजे ती नु असं दाताखाली आली आणि तरी मी काढलं होतं, तर तेवढा दा लाळ दा दाताखाली येण्याचं कारण झालं होतं फक्त ती लाल लाळ दा याच्याखाली आल्यामुळे एवढं दुखलं होतं. मग मी दीड महिना घरात होते डायग्नोस्टिक. मला वाटलं होईल चांगलं, होईल चांगलं, होईल चांगलं, पण नाही, शेवटी मला हॉस्पिटललाच जावं लागलं. कारण की आता हे यूट्यूब उघडायच्या आधी किंवा मला यूट्यूबची माहिती भेटायच्या आधी, आणि यूट्यूबची माहिती म्हणजे मला असंच मी याचं त्याचं पाहून किंवा ही ताई म्हणायची, ही कोणी म्हणायचं पेमेंट आलं, कोणी म्हणा थोडा प्रॉब्लेम झाला, मग असं वाटायचं की. आणि माझं हे दुखणं म्हणजे यूट्यूब यायच्या आधी माझं दुखणं चालू होतं, म्हणजे कोरोनाच्या आधीपासून, आ आधीचं हे दुखणं, एकोणावीस वीसची गोष्ट असेल, एकोणावीस नाही तर वीसची.
तर त्यावेळेस माझी दाढ वगैरे एकदम प्रॉब्लेम चालू झाला होता. तर हा छोटासा व्हिडिओ शेअर करायचा होता. तर असं त्या फालुद्यामध्ये हे निघालं.